बहुतेक स्त्रियांसाठी मासिक पाळीचे चार ते पाच दिवस खूप त्रासदायक असतात. पोटात दुखणं, क्रॅम्प्स, मूड स्विंग्स आणि ब्लोटिंग अशा अनेक समस्यांचा सामना बऱ्याच स्त्रियांना करावा लागतो. अशा वेळेस काही स्त्रिया पोटात दुखणं किंवा येणारे क्रॅम्प्स थांबवण्यासाठी काही गोळ्या घेतात, पण या गोळ्या खाणं शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. म्हणूनच मासिक पाळीच्या दरम्यान पोटात दुखणं किंवा क्रॅम्प्स येणं यासारख्या समस्यांपासून दूर राहण्यासाठी काही सोपे yoga प्रकार समजून घेऊयात. नंबर वन, तितली आसन. दोन्ही पाय समोर ठेवून बसा. पाय गुडघ्यातून वाकवून दोन्ही पायांचे तळवे एकमेकांना चिकटतील असं ठेवा. हात गुडघ्यावर ठेवून गुडघे वरच्या बाजूला उचला. त्यानंतर गुडघे खाली घेऊन जा आणि जमिनीला पायांनी स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे चार पाच वेळा करा. यानंतर हातांनी पायांचे तळवे पकडा. आता गुडघे वेगानं वर खाली करत राहा, म्हणजे फुलपाखरांचे पंख जसे वर खाली होत असतात त्याच पद्धतीने. श्वासोच्छवासाची गती सामान्य ठेवत आठ ते दहा वेळा ही क्रिया करा. नंबर टू, जनु शीर्षासन. पाठीचा कणा ताठ ठेवून दोन्ही पाय समोर लांब सोडून जमिनीवर बसून घ्या. आता डावा पाय घडी करून उजव्या मांडीजवळ ठेवा. डावी मांडी जमिनीला चिकटवून ठेवा. श्वास आत घेऊन दोन्ही हात डोक्यावर घेऊन वर ताठ करावेत. शरीर कमरेतून थोडंसं उजवीकडे वळवून घ्या. श्वास सोडत कणा ताठ ठेवत हनुवटी पावलांकडे करत कमरेतून पुढे वाका. शक्य असल्यास पायाची पावलं हातानं पकडत हाताचे कोपरे जमिनीवर चिकटून ठेवत पायावर खाली वाका. अंतिम स्थितीत दीर्घ श्वसन घेत स्थिर राहा. त्यानंतर श्वास घेत वर उठा. आता श्वास सोडत हात बाजूला खाली घ्या आणि उजवा पाय घेऊन हे आसन परत करा. नंबर थ्री, सुप्तबंध कोणासन. तुमचे पाय तुमच्या समोर पसरवून जमिनीवर बसून या आसनाला सुरुवात करा. आता तुमच्या पायाचे तळवे आपल्या मांड्यांच्या बाजूला एकत्र आणा आणि तुमचे गुडघे बाहेरच्या बाजूला खाली येऊ द्या. तुमचे तळवे एकमेकांना चिकटवून आणि गुडघे खाली जमिनीला चिकटवून ठेवून तुमचं शरीर हळूहळू तुमच्या पाठीवर मागे नेऊन खाली झोपा. आपले हात आपल्या बाजूला बाहेरच्या दिशेने पसरवून ठेवा आणि हातांचे तळवे वरच्या बाजूला तोंड करून ठेवा. आता आपले संपूर्ण शरीर आरामाच्या अवस्थेत असताना आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. अशा पद्धतीने मासिक पाळीच्या दरम्यान पोटात दुखणं किंवा क्रॅम्प्स येणं यासारख्या समस्यांपासून दूर राहण्यासाठी कोणते yoga प्रकार करावेत हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat Sakhi.